योजनेचा नियमबाहेर लाभ घेतलेल्या बहिणींनी अर्ज मागे घ्यावेत, अन्यथा सरकारनं त्यांच्याकडून दंडासहित वसुली करण्याची मागणी अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार छगन भुजबळ यांनी व्यक्त केली आहे. मात्र आतापर्यंत दिलेले पैसे वसूल करण्यात येऊ नयेत असंही भुजबळांनी म्हटलंय.
आहे की एक अपील केलं पाहिजे लोकांना आणि जे ह्या नियमात बसत नाही त्यांनी स्वतःहून आपली नावं जे आहेत काढा म्हणून सांगायला पाहिजे आणि जे पैसे दिले गेले ते आता परत मागण्यात काहीही अर्थ नाही, ते मागण्यात येऊ नये. याच्या पुढे जे आहे लोकांना सांगावं, या नियमात बसत नाही त्यांनी स्वतःहून आपली नावं काढून घ्यावी, नाहीपेक्षा मग त्यांना मात्र जे आहे दंडासहित वसुली करण्यात येईल. मागचं जे झालं ते आपण आपल्या लाडक्या बहिणींना अर्पण करून टाकलं पाहिजे.
महिला जर लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असेल तर त्यांच्यावर येणाऱ्या काळात कारवाई केली जाईल असं काल छगन भुजबळ बोलले.
नाही, मला माहीत नाही छगन भुजबळ काय बोलले, पण लाडक्या बहिणीची योजना आमचं सरकार पूर्ण सुरू ठेवणार आहे. कोणावरही फार कारवाई होणार नाही.
1500 रुपये नाही, 2100 रुपये बहिणींच्या खात्यामध्ये. माझी लाडकी बहीण योजना आपण आणली. या योजनेच्या अंतर्गत आपण निर्णय केला आणि आपल्या लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी 1500 रुपये हे खात्यामध्ये देण्याचा निर्णय आपण केला. तर हे काँग्रेसचे लोक, हे शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीचे लोक, हे उबाठाचे लोक, हे तर होऊच शकत नाही, हा तर जुमलाय असं म्हणत होते. त्यांच्या नाकावर टिचून 2.5 कोटी बहिणींच्या खात्यामध्ये पर्यंतचे पैसे भरून टाकले. पण लाडक्या बहिणींनो, जसे आम्ही तुमचे सख्खे भाऊ आहोत, काही तुमचे सावत्र भाऊ देखील मार्केटमध्ये फिरताय. कोर्टाने सांगितलं ही योजना चालूच राहील, ही बंद होणार नाही. आणि आता पुन्हा एकदा यानंतर 1500 रुपये नाही, 2100 रुपये बहिणींच्या खात्यामध्ये येणार आहेत. हे काम करणारं सरकार भाऊ तुम्हाला मदत करायला तयार आहे, पण पुढच्या काळामध्ये माझ्या गरीब घरच्या, मध्यमवर्गीय घरच्या 25,000 माझ्या बहिणींना या ठिकाणी रोजगाराच्या माध्यमातून 1 लाख रुपयापेक्षा जास्त इन्कम झाला पाहिजे. ही योजना आपल्याला कार्यान्वित करायची आहे. आपण लेक लाडकी सारखी योजना आणली, ज्या योजनेच्या अंतर्गत घरामध्ये कन्यारत्न जन्माला आलं तर मुलीच्या जन्माचं स्वागत झालं पाहिजे. मुलगी जन्माला आली 5,000 रुपये, चौथ्या वर्गात गेली 5,000 रुपये, सातव्या वर्गात गेली 7,000 रुपये, 11व्या वर्गात गेली 8,000 रुपये, 18 वर्षाची झाली 75,000 रुपये, असे 1 लाख रुपये त्या मुलीला आणि तिच्या घरच्यांना आपण देतो. घरामध्ये मुलगी आली की लक्ष्मी आल्याचं प्रत्यंतर आलं पाहिजे, म्हणून लेक लाडकी सारखी योजना आपण सुरू केली. आज आपण पाहू शकतो उच्च शिक्षणामध्ये मोठ्या प्रमाणात खाजगीकरणातनं त्या ठिकाणी जास्तीची फी भरावी लागते. 2 लाख 4 लाख फी भरावी लागते. डॉक्टर व्हायचं आहे, इंजिनियर व्हायचं आहे, वकील व्हायचं आहे, बीबीए करायचं आहे, एमबीए करायचं आहे, एमफिल करायचं आहे, वेगवेगळे कोर्सेस करायचे आहेत. मोठ्या प्रमाणात ही फी भरावी लागते. आज गरीबाच्या घरी, मध्यमवर्गीयाच्या घरी त्या ठिकाणी जर एक मुलगा असेल, एक मुलगी असेल, आई बाप विचार करतात यातल्या एकालाच आम्ही शिकवू शकतो आणि म्हणून ते मुलीला बोलवतात आणि मुलीला सांगतात, बेटा या ठिकाणी एकाला शिकवायचे पैसे आहेत, तुझं तर लग्नच करायचं आहे, तू बीए वगैरे शिक, तुझ्या भावाला आम्ही इंजिनियर बनवतो. ती मुलगी किती हुशार असली तरी पैशाअभावी शिकू शकत नाही. आम्ही निर्णय केला आणि आई वडिलांना सांगितलं, तुम्ही मुलीच्या शिक्षणाचे पैसे देऊ शकत नसाल, काळजी करू नका, मुलीचे मामा मंत्रालयामध्ये बसले आहेत, मुलीच्या शिक्षणाचा खर्च हे ते करतील आणि त्या माध्यमातून आपण मुलींच्या शिक्षणाकरता 100% फी भरण्याचा निर्णय या ठिकाणी घेतला. आता 2 लाख असो, 5 लाख असो, कितीही फी असली तरी देखील या ठिकाणी मुलींची फी ही आपण या ठिकाणी भरणार आहोत आणि निश्चितपणे मुलींना पूर्णपणे मोफत शिक्षण देणार आहोत. यासोबत आपण आमच्या महिलांना एसटीचा प्रवास हा मोफत दिला. मोफत प्रवासाची योजना आपण आणली, अर्ध्या तिकिटात प्रवासाची योजना आणली, 50% कन्सेशन दिलं. जेव्हा कन्सेशन 50% दिलं, एसटीचे अधिकारी आले, म्हणाले ही योजना करू नका. म्हटलं का करू नका? म्हणाले एसटी तोट्यात आहे, ती खड्ड्यात जाईल. आम्ही म्हटलं आम्ही मदत करू. 1-1.5 महिन्यापूर्वी हे अधिकारी पुन्हा आले आणि मला म्हणाले, साहेब काही झालं तरी योजना बंद करू नका. अरे म्हटलं अजब लोक आहे, कधी म्हणता सुरू करू नका, कधी म्हणता बंद करू नका. म्हणाले साहेब ही योजना सुरू झाल्यापासनं इतक्या महिलांनी एसटीत प्रवास करणं चालू केलं की तोट्यात असलेली आमची एसटी आता फायद्यामध्ये आलेली आहे, त्यामुळे तुम्ही ही योजना बंद करू नका. आणि मग मी पण जरा माहिती काढली, मला लक्षात आलं अलीकडच्या काळामध्ये आमच्या लाडक्या बहिणी आमच्या भाऊजींना सांगतात, तुम्ही जरा घरीच बसा, कुठे जायचं असेल तर एसटीने मीच जाऊन येते, मला अर्धच तिकीट लागतं, तुम्ही गेले की तिकीटही दुप्पट लागतं, गेले की त्या ठिकाणी पान खर्रा तंबाखू ठर्रा काय काय सवयी त्या ठिकाणी करून येता, घरचे पैसे बर्बाद करून येता, मी अर्ध्या पैशामध्ये पैसे वाचवून येते. माझ्या भगिनीच आता या ठिकाणी फिरून राहिलेल्या आहेत.